FSSAI registration लहान किंवा घरगुती स्तरावर चालणाऱ्या अन्न व्यवसायासाठी आहे. हे मुख्यतः छोट्या प्रमाणावर अन्न उत्पादन किंवा विक्री करणाऱ्या व्यवसायासाठी लागू होते. बेसिक रजिस्ट्रेशनसाठी पात्र व्यवसाय. नंबर 1, घरगुती अन्न व्यवसाय, घरून बनवलेले जेवण, टिफिन सेवा, घरगुती केक, मिठाई किंवा स्नॅक्स बनविणे. नंबर 2, लहान फूड स्टॉल विक्रेते, रस्त्यावरचे जेवण, चहा कॉफी स्टॉल, फळे, भाजी, वडापाव, समोसा विक्री. नंबर 3, किराणा दुकानातील थोडे अन्न उत्पादन, घरगुती पॅक केलेले पापड, पोहे, मसाले, ग्रेन्युल्स इत्यादी. Number 4, small scale food processing units, छोटे जेम, चटणी, अचार, पॅक केलेले बिस्किट्स किंवा स्नॅक्स. नंबर 5, ऑनलाईन सोशल मीडियाद्वारे अन्न विक्री व तसेच शाळेमध्ये अथवा कॅटरेसद्वारे जे अन्न पुरवठा करतात किंवा अन्न बनवून देतात यांनासुद्धा FSSAIचे फूड रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र आवश्यक आहे.